नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। इथे बघा मी साडेपाच शोल्डर घेतलेली आहे, साडेनऊचा ब्लाऊज आहे, अडतीस छातीचा हा ब्लाऊज आहे, कंबर चौतीस आहे, त्या पद्धतीप्रमाणे त्याचा चौथा भाग। आणि इथे मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे वरून, त्याच्यानंतर खाली मी तीन इंच घेतलेले आहे। अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आपण घेतलेला आहे बघा। आता इथे बघा मी आकार दिलेला आहे गळ्याचा, वरून मी सुरुवात केलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे थोडासा बाहेर आकार घेतलेला आहे आणि खाली हा आपण पानाकार गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे। हे बघा, आता हाच आकार आपण कॅनव्हास पेपरवरती काढून घेऊया पहिल्यांदा। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मध्य सेंटर पकडून व्यवस्थित गळ्याचा आकार आपण काढून घेतला। त्या आकाराभोवती एक इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवलं, परत ते मार्जिन व्यवस्थित ठेवून आपण आकार पूर्णपणे कट करून घेतला। परत खालचा आतला आकार आपण व्यवस्थित एक इंचावरून खालून आपण आतला आकार व्यवस्थित कट करून घेतला। आता अस्तरच्या भागावरती व्यवस्थित आकार आपण ठेवून घ्यायचा आणि एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आकार आपला हा पेस्ट होतो। तर त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार आपण सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर ठेवून व्यवस्थित आपण इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचं आणि हा गळ्याचा आकार पूर्णपणे हे बघा किती अंतर दिलेलं आहे मी गळ्याचा आकार जो काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे किती मार्जिन पण सोडलेलं आहे ते लक्षात ठेवायचं। कमरेकडच्या साईडने पूर्णपणे आपण शिलाई करून घेतली आणि आतला आकार आपण व्यवस्थित कट करून घ्या गळ्याचा। पूर्णपणे शिलाई करून झाल्यानंतर शिलाई बघा, शिलाई कट होता कामा नये याची दक्षता घ्यायची, व्यवस्थित आकार आपण कट करायचा, व्यवस्थित कट मारायचे। जिथे जिथे आपला आकार हा फोल्ड होत असतो, वळत असतो, तिथे आपण कट मारून घ्यायचे। आता पूर्णपणे सरळच्या भागावरती आपण आकार व्यवस्थित फोल्ड करून घेऊया, म्हणजे सरळ आतमध्ये आपला हा अस्तर आणि कॅनव्हास पेपर हा आतमध्ये जाणार आहे अशा पद्धतीप्रमाणे। आता वरून एकदा दाब टीप देऊन घेऊया। सिल्कच्या प्लेन सिल्कच्या बाल सिल्कच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही लेसपासून खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार करू शकता, खूप सुंदर अशी दिसते। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा। आता वरून एक दाब टीप देऊन घेऊया बघा, इथे दाब टीप देऊन झाली म्हणजे गळ्याचा आकार व्यवस्थित आपला हा तयार होतो। आता इथे बघा गळ्याच्या वर वरून मी एक ठिकाणी मार्किंग केलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी सेम त्याच पद्धतीप्रमाणे ते मार्किंग उठवायचं, म्हणजे तिथून आपल्याला ही लेस जोडायची आहे। आता लेस जोडताना बघा मी ही गोल्डन कलरची लेस वापरली आहे, तुम्ही कोणतीही लेस इथे वापरू शकता। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही लेस जोडत जायचं आहे। कुठून सुरुवात केली, फक्त मी मार्किंग केलं पहिल्यांदा, जिथे मार्किंग केले तिथून त्या साईडला सेम दुसऱ्या बाजूला सेम त्याच साईडला मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून पुढे ती लेस त्याच पद्धतीप्रमाणे जोडत जायची। आता परत दुसऱ्यांदा सेम त्याच पद्धतीप्रमाणे हे बघा डबल लेअरमध्ये परत त्याच पद्धतीप्रमाणे ही लेस जोडत जायची। लेस जोडताना फक्त एकच काळजी घ्यायची मैत्रिणींनो, जिथे आपली लेस आकार आहे तिथे आकारामध्ये व्यवस्थित आपली ही लेस वळली पाहिजे आणि तिथे आकार व्यवस्थित आपला हा लेसचा सुद्धा आला पाहिजे, अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा चला परत आपण लेस कट करून घ्या, त्याच्यावरती डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आकार आपला हा हे होतो। आता तिथून पुढे बघा मी आकार हा दुसरा आकार दिलेला आहे, सेम त्याच पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा आपण मार्किंग करून घ्यायचं आणि परत ही लेस जोडायला सुरुवात करायची। आता पहिल्यांदा लेस वरून सुरुवात करायची, ह्या साईडला वरून सुरुवात केलेली आहे, वरून सुरुवात केलेली आहे। मगाशी ज्या लेस जोडलेल्या आहे त्या लेस ह्या लेसच्या वर ह्या लेसच्या खाली दबल्या गेल्या पाहिजेत, अशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित जोडत जायचं आहे, त्याच्यामुळेच आपलं ते व्यवस्थित लेसचं फिनिशिंगसुद्धा येणार आहे। हे बघा आता परत दुसऱ्या साईडला जिथे आपण मार्किंग केलेले आहे, पहिल्यांदा मार्किंग करून घेतलेले आहे, तिथूनच आपण लेस जोडायला सुरुवात करायची। फक्त लेस कशा पद्धतीप्रमाणे जोडली जाते हे नेम नेमकं लक्षात घ्या, म्हणजे त्या पद्धतीप्रमाणे गळ्यावरती तुम्ही ही अशा पद्धतीप्रमाणे लेस जोडू शकता। परत खाली पण आपण डबल लेअरमध्ये ही लेस जोडलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे वरतीसुद्धा त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडायची आहे। हे बघा या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे, फक्त आपण जी लेस लावलेली आहे त्याच्यातलं मार्जिन तेवढं व्यवस्थित लक्षात घ्या, केवढं मार्जिन आपण दोन्हीकडे सेम ठेवलं पाहिजे, अशा पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडत जायचं आहे। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे टक्स टक्स अर्धा अर्धा इंचाचे, टक्सची उंची चार इंच आहे, अशा पद्धतीप्रमाणे ही लेस माझी जोडून झालेली आहे। खूप सुंदर अशी दिसते बघा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमचे मनापासून धन्यवाद।